नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. सगळ्यात धक्कादायक बातमी समोर येत आहे. अनैतिक संबंधातून चुलतीचा खून करण्यात आला. पुतण्या आणि अन्य एका आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. पण ही धक्कादायक घटना नेमकं कुठे आणि कशी घडली आहे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्याच्या पूर्वी तुम्ही जर आपल्या CM marathi news चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचा बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मागील 2 महिन्यांपूर्वी दौंड तालुक्यात कडेठाण गावात बिबट्याच्या हल्ल्यात एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडल्याचे समोर आले होते. पण त्या महिलेचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला नव्हता, तर पुतण्यासोबत त्या महिलेचे अनैतिक संबंध होते आणि त्या दोघांमध्ये पैशांवरून वाद होत असायचे. त्यातून पुतण्याने साथीदाराच्या मदतीने चुलतीचा खून केल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. पुतण्या अनिल पोपट धावडे आणि साथीदार सतीलाल वाल्मिक मोरे या 2 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. लता धावडे असे मृत महिलेचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी पुतण्या अनिल पोपट धावडे आणि मृत लता धावडे या दोघांमध्ये अनेक महिन्यांपासून अनैतिक संबंध होते. पण मध्यंतरी लता धावडे या आरोपी अनिल धावडेकडे पैशांची मागणी करत होती आणि सततच्या पैशांच्या मागणीला अनिल वैतागला होता. तर अनिल पैसे देत नव्हता, त्यामुळे लता धावडे या त्याला भेटण्यास येत नव्हत्या. त्यामुळे अनिल धावडे यांनी त्याचा साथीदार सतीलाल मोरे याच्या मदतीने लता धावडे हिच्या खुनाचा कट रचून तिच्या डोक्यात दगड घालून हत्या केली. लता धावडे यांचा मृतदेह शेताच्या बाजूला टाकला. बिबट्याच्या हल्ल्यात लता धावडे यांचा मृत्यू झाल्याचा बनाव त्यावेळी करण्यात आला होता. पोलिसांनी त्यावेळी पंचनामा करून व्हिसेरा तपासणीसाठी नागपूरच्या प्रयोगशाळेत पाठवण्यात आला होता. त्या प्रकरणाचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्या महिलेचा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यात झाला नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. त्या प्रकरणातील आरोपीचा शोध सुरू असताना सतीलाल मोरे या आरोपीच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने त्याच्याकडे अधिक चौकशी केल्यावर त्याने आणि अनिल धावडे या दोघांनी मिळून लता धावडे या महिलेचा खून केल्याची कबुली दिली. त्यानंतर दोनही आरोपींना अटक करण्यात आली असून यवत पोलीस अधिक तपास करीत आहे. या घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.